नमस्कार भावांनो बहिणींनो. आता मग चहा पाणी झाली आता ना. आज काही नाश्ता नाही केला. हरसू पण लवकरच गेला, चार वाजता उठले होते मी सकाळच्या. याचे पप्पा गेले याच्या मावशीच्या घरी, शाळा बुडती म्हणे, येऊ नका म्हणे तुम्ही. आता हर्ष गेलाय शाळेत म्हणे, मग लेकराची शाळा बुडती, अजून काय आले नाही ते म्हणे. आता तिकडे गेलं तर मग टाईम लागतोयच त्यायला, लांब आहे ते गाव तर. म्हणे मी जातो आणि येतो म्हणे, तुम्ही काय येऊ नका. पा घरातले कामं झालेत आता सगळे. आणि असं पण आता हरसू शाळेत जातोय, हे आता असे आठ वाजता येत असते. तर आता एकटं घरात असल्यामुळं काय करमू नाही राहिलं. आता एकटं माणूस असलं तर मन नाही लागत काय नाही. त्याच्यामुळं मग आता चला म्हणलं व्हिडिओ काढू आपण, थोड्या माया भावा बहिणींना गप्पा करू म्हणलं. आता आपले कामं झालेत सगळे. चार वाजता उठले होते ना, अशी पण आठवणच नव्हती अलाराम लावायची मला. मग म्हणलं आता आपल्याला चेव आलाय, चार वाजले तर मग चार वाजले होते. म्हणलं झोप जर लागली तर मग आपल्याला चेव येणार नाही म्हणलं, काय नाही म्हणून एक दिवस घरी नाही तर शाळा बुडवली लेकराची, बोलतीन म्हणलं. त्याच्यामुळं म्हणलं आपण आता झोपण्यात काय मजा नाही म्हणलं, चला उठा आपण आता. मग उठले, हरसूला पाणी गिनी ठेवलं. असं मी पाच वाजता उठत म्हणजे साडेपाचला उठत असते, पण म्हणलं आता सकाळची झोप जर लागली तर आपल्याला चेव येणार नाही, मग आपल्या लेकराची शाळा बुडन. आणि मग बोलतीन म्हणलं शाळा बुडाली लेकराची बाना पाहिजे काही ना काही म्हणन, शाळा बुडाली का असं तसं म्हणलं. आपण आता उठल्यालंच बरं आहे आणि लेकराचं आवरून घ्यायचं म्हणलं. शाळा काय बुडू नाही द्यायची म्हणलं. आपल्याला जर झोप लागली तर उठवायला पण कोणी नाही, आणि असा पण हरसूल काही चेव येत नाही मनानं. मग त्याच्यामुळं म्हणलं आपण आता झोपायचंच नाही म्हणलं. चार वाजलेत तर मग उठले आणि लगेच मग आवरलं. म्हणलं घरी जर शाळा जर बुडाली तर म्हणन एक दिवस घरी नाही तर शाळा बुडवली असं तसं, टायमावर उठता येत नव्हतं का. त्याच्यामुळं मग मी उठले. हरसू गेलाय म्हणा नाश्ता करून, चहा घ्या झाली. मग आता चहा पेली, कपडे धुतले, घरं गिरं घासले, सगळे कामं झाले लगे. मग कामावरचे कपडे होते ते धुवून टाकले, ते धुयाचे राहिलच होते. म्हणतील मग धुतले नाही का ते कपडे, घरी राहून तेवढं होत नाही का. मग त्याच्यामुळं मग मी म्हणलं चला आता आपण तेवढे कपडे धुवून टाकावं. कामाचे कपडे धुतले, सगळे घरातले कामं आवरले. आता आता बसेले मी. आता कसं आहे, एकटंच माणूस घरात असलं तर काय घरात करमत नाही काय नाही. म्हणलं आता आपण काढून ठेवा व्हिडिओ.
घरातले कामं तर झालेच सगळे आणि त्याच्यामुळं इथं शे आजूबाजूवाले सगळे कामाला जाते तर असे इथं कोणी कोणाला काय बोलत नाही. मग घरातच राहावं लागतंय सारखं आपण आपल्या. असं पण मला सवय होईल, मला काय नाही वाटत मी कोणाच्या घरी नसते जात काय नाही. सवय होय म होईल गावाकडं पण तसंच आहे, कोणाच्या घरी फिरायचं नाही काय नाही, आपल्याला काय आदत नाही म्हणा अशी कुठे हिंडाय फिरायची. मग त्याच्यामुळं मी काय कुठं जात नसते. आणि हरसूला पण काय असा उल्हास नाही फिरायला जायचा, चाल म्हणत. आता गेलाय शाळेत, आता पेपर चाल आता लेकरायचे पेपर चालू होती ना आता बोर्डाचे, थोडं टेन्शनच आहे लेकरायला पण, दहावीचं वर्ष आहे. मग त्याच्यामुळं मी त्याला काही एक दिवस घरी राहू देत नसते. म्हणलं आता आपण उठा म्हणलं आणि लेकराचं आवरून घ्यावं. उठ म्हणलं आता सहा वाजले म्हणजे लय लवकर उठले होते. मला जर झोप लागली म्हणलं तर मग डबल शाळाच बुडाली असती, जर अलाराम लावायचंच विसरले ना. असं पण कोणची वस्तू ठेवली तर मला काय आठवण नाही राहू राहिली आता. आता तसंच व्हायला लागले, आठवण राहत नाही कोणची वस्तू ठेवली तर. आणि काय ना काय हरपतच राहते मागं. पण फोनाचं बिल माया मायाच फोनाचं बिल हरपून गेलं मागच्या वर्षी, म्हणजे मागच्या वर्षी दिवाळीला त्या ना मायाकडं बिल दिलं फोनाचं, ते हरपलं. काही सरकारी कागदपत्र जर असले तर मी काय मायाजवळ घेत नसते, मी म्हणत असते ते मी ठेवून द्या, मला काय आठवण राहत नाही. आणि हरसूचे शाळाचे कागदपत्र काही असले तर मग मी घेतच नसते माझ्याजवळ, मला आठवण नाही राहत. आता कुठं वस्तू ठेवली तर लय आरवळावं लागतंय आणि मग सापडती ती, त्याच्यामुळं ते बिल ठेवलं तर नाहीच सापडलं तर नाहीच सापडलं, मग लय धुंडलं तरी नाही सापडलं. मग त्याच्यामुळं मी माझ्याजवळ सरकारी कागदपत्र काय असले तर मग मी म्हणत असते तुम्हीच ठेवून द्या, मला काय आठवण राहत नाही. म्हाताऱ्या माणसासारखं झालं, आठवण राहत नाही. काहून कधी कधी आपल्या दिमागात तसं होतंय काय माहीत, आपल्याला कोणची वस्तू ठेवली तर टायमावर सापडत नाही काय नाही. त्याच्यामुळं म्हणलं मग आपण ठेवायच्याच नाही. आता पहा आपले कामं सगळे झालेत आता घरातले घरातले निर्मळ कामं झालेतच करमते, नाही तर मग करमत नाही. कामं आवरलेत आता, सगळे कामं झालेत आता. म्हणलं आता आपण हेडो काढून ठेवलं तर मग टेन्शन नाही राहत भावांनो बहिणींनो. आणि असे पण लोक ज्याच्या गावाकडं हेडो जातेत ना, भावांनो बहिणींनो म्हणतात तर लय लोक हसतेत अन काय भावांनो बहिणींनो भावांनो बहिणींनो चिडवतेत लोक. आणि भावांनो बहिणींनो भावांनो बहिणींनो त्याला मतलब पण समजत नाही भावांनो बहिणींनो काय म्हणून. असे अचानक जर आपले हेडो गेले कोणाच्या याच्यात तर आपल्याला हसतेत ते, भावांनो बहिणींनो भावांनो बहिणींनो आपल्याला चिडवतेत ते. इकडं तर समजा सुरतला मी हेडो काढते कोणाला माहीत नाही, आणि गावाकडं जर अचानक गेला कोणाच्या फोनात तर लोक आपल्याला हसतेत. आणि काय शब्द येऊ भावांनो बहिणींनो भावांनो बहिणींनो.
त्याला हे पण नाही समजत भावा बहीण भावांनो बहिणींनो काय असतोय शब्द. तर मुद्दाम ते सगळं समजतंय, पण ते आपले हाशी उडवतेत. काय हेडो येते, कांदा कापते, टमाटर कापते, वांगे कापते, असे हसतेत भावांनो बहिणींनो. काय काय लोक दुसऱ्याची हाशी उडवायला लय लोकायला मजा वाटते. कितीक लोक असे आहेत त्याला हे पण समजत नाही आणि काय हेडो येत, काय असे कांदा कापते ना वांगे कापते, असे लोक आहेत. त्याला हसू येते भावांनो बहिणींनो म्हणतो आपण तर. असं पण मग नातेवाईक सगळे चांगले आहेत, ते कोणीच हसत नाही. माय भाऊ नाही, हर्षूचे पप्पा नाही, माझे आई बाबा नाही, सगळे सपोर्ट करतात. सगळा महापरिवार सपोर्ट करते. पण बाकीच्या असं कोणाच्या फोनात जर अचानक आपले हेडो गेले ना लोक हसतात गावाकडं. इकडं तर कोणालाच सांगेल नाही मी हेडो काढते म्हणून. हर्षूच्या पप्पाला, माझ्या आई बाबाला, माझ्या दोन्ही भावाला माहिती, बाकी मी कोणालाच सांगेल नाही. पण लोकांना लय मजा वाटते हसायला. असे मै भाऊ बहिणी माया फॅमिली सगळी चांगली आहे. मै यूट्यूब फॅमिली कधीच हसत नाही, काय नाही, कधी सपोर्ट करते, चांगलेच आहे ताई हेडो. असे बाकीचे लोक गावाकड आपला जर अचानक हेडो गेले ते हसतात. इकडं सगळी माझी यूट्यूब फॅमिली चांगली आहे, चांगल्या कमेंट करतात, मै भाऊ बहिणी सपोर्ट करतात, कधीच खराब कमेंट करत नाही, चांगल्याच कमेंट करते, खूप छान ताई असं तसं कमेंट येतात. पण गावाकडून कधीच कोणाच्या कमेंट येत नाही, कधीच नाही. आली तर माझ्या भावाची येते, आर्मीवाल्याची आणि माझ्या बाबाची, बाकी मी कोणालाच सांगेल नाही. मा भाऊ आर्मी आहे, त्याला जर टाईम असला तर त्याची कमेंट येते मला. माझ्या भावाला असे पण ड्युट्या देणं लागतात, तर माझ्या भावाला काय टाईम नसतो, म्हणजे त्याला काही येळ नसतो. येळ असला तरी पण मा भाऊ हेडो येळातला येळ काढून मा भाऊ हेडो पाहतोय भावांनो बहिणींनो. मा भाऊ पण लय सपोर्ट करतोय त्याला. जर म्हणजे दर दिवस ते हेडो पाहतोय, पण त्याच्याकडून दर दिवस कमेंट पाठवणं होत नाही. ड्युट्या चालूच राहत्यात, ड्युट्या द्याव्या लागतात माझ्या भावाला. देशाची सेवा करतोय मा भाऊ, तरी मै हेडो पाहतोय. किती भारी वाटते भावांनो बहिणींनो. अशी पण मै फॅमिली पण चांगलीच आहे आणि हे यूट्यूब फॅमिली पण सगळे चांगलेच आहेत भावांनो बहिणींनो, एवढे सपोर्ट करता. आणि मा भाऊ पण येळातून येळ काढून दर दिवस हेडो पाहतोय आणि ड्युट्यावर ड्युट्या चालूच असतात माझ्या भावाच्या. टाईम जर असला तर कमेंट करतोय तो मला मा भाऊ. एवढा काही येळ नसतोय त्याच्याकडं, ड्युट्या द्यावा लागतात त्याला, त्याची झोप होत नाही काय नाही. मग मी त्याला म्हणत असते हेडो नको पाजाऊ, पण तरी पाहतोय तो टाईम असला तर ते काहीच नाही म्हणत, म्हणतोय चांगले आहेत ताई हेडो. गच्चीवर गेलते तर म्हणे तू म्हण लागली पा भावांनो बहिणींनो गाव. त्याला पण तो पण लय खुश होतोय, ताई चांगले हेडो काढती तू. माया भावजाया सगळ्या, हर्षूचे पप्पा सगळे सपोर्ट करतात.
आता आपले झाले भावांनो बहिणींनो सगळे कामं. आणि दर दिवस मा भाऊ हेडो पाहतोय भावांनो बहिणींनो, तुमच्यासारखाच एवढी त्याला ड्युट्या करून पण हेडो पाहतोय त्यो. म्हणतोय टाईम आहे काय कमेंट करणं होत नाही, म्हणजे घाई घाई हेडो पाहायला पाहतोय त्यो. मी म्हणलं टाईम असला तरच पाहा, नाही पाजावं नको, पाहतोय त्यो. तुम्ही तर पाहिलंच आहे दिवाळीच्या टायमाला मा भाऊ सुट्टीवर आलता तर भावांनो बहिणींनो. पण हेडो पाहतोय म्हणतोय ताई लय चांगले हेडो काढती तू. आणि कसं आहे भावांनो बहिणींनो, इकडं मग बाहेर पण भीतीच राहते फोन हिसकायची, तुम्हाला तर सांगेलच आहे. त्याच्यामुळं मग मी सारखे हेडो घरातलेच टाकेला असतेत म्या. आणि गच्चीवर गेलते तर मग तिथं पण पायऱ्या अशा कठीण आहे चढायला, असं पाण्याचं टाकं बनवेले तिथं वरी, म्हणजे गच्ची पण नाही भावांनो बहिणींनो, ती गच्ची नाहीच इथं, पाण्याचं टाकं आहे ते शिमेंटचं बनवेल. मग त्याच्यामुळं मी वरी जात नसते. मग तुम्हाला थोडंसं गाव दाखवलं होतं हेडोत म्या, मग सगळ्याला आवडलं, सगळ्यांना कमेंट केल्या चांगल्या आहे ताई. मग मग म्हणून मी जास्त बाहेरचे काढत नसते. काल मला जायचं होतं याच्या पप्पासोबत, पण शाळा बुडती तर नाही म्हणू लागले. मग आता अजून काय आले नाही ते, मग शाळा तर बुडालीच असती, लय लांब आहे ते. मग नाही म्हणल्यावर मग नाही तर नाही, मग नाही गेलो आम्ही मग दोघं मायलेकरं. ते काय आता आले नाही, आता येतील घरी, काय माहिती कधी येते. त्याचा काय फोन गिन आला नाही, टावर पकडत नाही तिकडं. काल मी केला होता पोहोचल्यावर फोन, तर त्याच्या मावस भावानं उचलला होता. मावस भावाजवळ द्यायला काय गप्पा गोष्टी करत असतील तर मग काय उचलला नाही. मग माझ्या देराजवळ द्यायला म्हणलं पोहोचले का, तर म्हणे लय टाईम झाला दादा पोहोचलाय म्हणे. म्हणलं ठेवा मग. मग आता मी घरातले कामं आवरले, आता बसले. आता कामं म्हणजे लवकरच उठले होते चार वाजता, तुम्हाला तर सांगितलंयच भावांनो बहिणींनो. आणि भावांनो बहिणींनो हेडो पाहून लाईक करा जा, कमेंट करा जा, आणि हेडो कसा वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.